Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो, नमस्कार. मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये. अकोला आणि बुलढाणा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या सोनुना गावाचा रस्ता पाण्यामुळे वाहून गेलाय. पहाडाच्या मधोमध असलेले हे सोनुना गाव तब्बल 200 घरे असलेलं हे गाव आहे. या गावाचा मुख्य घाट रस्ता पाण्यामुळे वाहून गेलाय. या रस्त्यावर अनेक ठिकाणी अक्षरशः नदीचे स्वरूप आले. त्यामुळे सोनुना गावाचा हा रस्ता खडतर झाल्यामुळे येथील विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडले जातो आहे. आता खराब रस्त्यामुळे डोणगाव येथील स्कूल बसेस सुद्धा सोनुना येथे येणे बंद झाले. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर विरंजन पसरले आहे. गावाच्या बाहेर जाण्यासाठी हा एकच रस्ता असल्यामुळे गावकऱ्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. अकोले जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील आलेगाव पासून 20 किलोमीटरवर वसलेले सोनुना गाव येथे डोणगाव आणि आलेगावला जाण्यासाठी डांबरी रस्ता तयार करण्यात आला होता, परंतु हा रस्ता काही महिन्यातच उखडल्याचे समजले. डोंगर दर्यातून येणाऱ्या पाण्याची योग्य विल्हेवाट न झाल्यामुळे येथे पाणी रस्त्यावरून वाहत आहे. त्यामुळे रस्ता ठिकठिकाणी उखडलेला आहे. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र यावेत अशी मराठी माणसाची इच्छा होती. राज यांच्या शिवसेनेतील बंडानंतर मराठीच्या मुद्द्यांवर पहिल्यांदाच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच मोर्चात एकत्र येणार होते. विशेष म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मोर्चाची वेगवेगळी तारीख जाहीर केली होती, पण नंतर दोघांनी एकच तारीख जाहीर केली. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याने मराठी माणसात उत्साह होता. या मोर्चाची मनसे आणि ठाकरे गटाच्या नेत्यांनी एक दिलाने जोरात तयारीही सुरू केली होती. मात्र आता सरकारने हिंदी सक्तीविषयी दोन्ही शासन निर्णय रद्द केले आहेत. त्यामुळे 5 जुलै रोजीच्या मोर्चामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे. विधानसभेत झालेल्या मोठ्या पराभवानंतर आता महाविकास आघाडीला गळती लागल्याचं दिसून येत आहे. महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गज नेते महायुतीमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. याचा सर्वाधिक फटका हा शिवसेना ठाकरे गटाला बसलाय. आतापर्यंत शिवसेना ठाकरे गटातून अनेक नेते आणि पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गट आणि भाजपात प्रवेश केलाय. ही पक्षगळती शिवसेना ठाकरे गटासाठी डोकेदुखी ठरली असून तिला ब्रेक लावण्याचं मोठं आव्हान आता पक्षासमोर असणार आहे. दरम्यान त्यानंतर आता शिवसेना ठाकरे गटाला आणखी एक मोठा धक्का बसलाय. तो म्हणजे शिवसेना ठाकरे गटातील तब्बल 300 कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. विलेपार्ले विधानसभा मतदारसंघातील हे सर्व कार्यकर्ते आहेत. वांद्रे पूर्व येथे एका कार्यक्रमात कुणाल सलमळकर यांच्या नेतृत्वाखाली आणि माजी खासदार गजानन कीर्तिकर यांच्या हस्ते 300 कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय.
ओडिशातील पुरी येथील श्री गुंडीचा मंदिराजवळ रविवारी पहाटे झालेल्या चेंगराचेंगरीत 2 महिलांसह 3 ठार झाले असून 50हून अधिक लोक जखमी झाले आहेत. जखमींपैकी 6 जणांची प्रकृती चिंताजनक आहे. जगन्नाथ मंदिरापासून 3 किलोमीटर अंतरावरील श्री गुंडीचा मंदिराजवळ हजारो भाविक रथयात्रा पाहण्यासाठी एकत्र जमलेले असताना पहाटे 4च्या सुमारास ही दुर्घटना घडली. प्रत्येक मृतांच्या कुटुंबियांना 25 लाख रुपयांची आर्थिक मदत करण्याची घोषणा ओडिशा सरकारने केली आहे. खरेदीसाठी साहित्य घेऊन जाणारे 2 ट्रक भगवान जगन्नाथ, त्यांचे बंधू भगवान बलभद्र व देवी सुभद्रा यांच्या रथाजवळील गर्दीच्या ठिकाणी आल्यानंतर गोंधळ उडाला. त्यानंतर झालेल्या चेंगराचेंगरीत तिघांचा मृत्यू झालाय. अकोल्यातून धक्कादायक घटना समोर आली आहे. गेट डेटिंग ॲपद्वारे पुरुषांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. गेट डेटिंग ॲपच्या माध्यमातून एका बँक अधिकाऱ्याची मोठी फसवणूक करण्यात आली आहे. या अधिकाऱ्यावर लैंगिक अत्याचार करून ब्लॅकमेलिंग करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. अकोल्यासह संपूर्ण राज्यात गे डेटिंग ॲप समलिंगी पुरुषांसाठी फसवणुकीचा मोठा अड्डा बनलाय. या ॲपच्या माध्यमातून काही गुन्हेगार ब्लॅकमेलिंग, लैंगिक अत्याचार आणि आर्थिक फसवणुकीच्या जाळ्यात अडकवत आहेत. अशाच एका गे डेटिंग ॲपच्या माध्यमातून बँकेच्या एका पदाधिकाऱ्याची मोठी आर्थिक फसवणूक करण्यात आली आहे. या घटनेतील आरोपींनी या अधिकाऱ्याला भेटण्यासाठी अज्ञात स्थळी बोलवलं होतं. तिथे 4 आरोपींनी या अधिकाऱ्यावर लैंगिक अत्याचार केला. तसेच या संपूर्ण घटनेचा मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड केला. कालांतराने या बँकेच्या अधिकाऱ्याला ब्लॅकमेलिंग करत तब्बल 80,000 रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महायुतीत 3 पक्षांची तोंडे ही 3 दिशेला आहेत. एक मंत्री म्हणतात नारायण राणे यांनी मर्डर केला, तर एक आमदार तुमच्या पायातील बूट, चप्पल, कपडे सुद्धा सरकारने दिलेत अशी मस्तीची भाषा वापरतात. कृषी मंत्री शेतकऱ्यांची लायकी काढतात. अनेक मंत्र्याचे भ्रष्टाचार उघडकीस येत आहेत. हिंदीची सक्ती केली जात आहे. शक्तीपीठ मार्ग थोपवला जातोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर चहा पानाला जाणे योग्य वाटत नसल्याचे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर रविवारी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठकीत सरकारच्या चहापानावर बहिष्काराचा निर्णय घेण्यात आलाय. पहिलीपासून त्रिभाषा सूत्र लागू करण्याचा होणारा विरोध लक्षात घेऊन या संदर्भात काढण्यात आलेले दोन्ही GR रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आता त्रिभाषा सूत्र कोणत्या इयत्तेपासून कशा प्रकारे लागू करायचे या संदर्भात निर्णय करण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नवी समिती नेमण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतला आहे. राज्य सरकारच्या या निर्णयानंतर 5 जुलै रोजीचा मोर्चा रद्द करत त्याऐवजी विजयी सभा घेणार असल्याची घोषणा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी केली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला रविवारी मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांची पत्रकार परिषद सह्याद्री अतिथीगृहावर पार पडली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी दोन्ही GR रद्द केल्याची घोषणा केली आहे.
उद्योगपती इलॉन मस्क यांनी पुन्हा एकदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणावर उघडपणे टीका केली आहे. ट्रम्प प्रशासनाने आणलेल्या नवीन कर आणि खर्च विधेयक अमेरिकेसाठी वेडेपणाचा आणि विनाशकारी असल्याचे मस्क यांचे म्हणणे आहे. या विधेयकामुळे अमेरिकेचे गंभीर नुकसान होईल आणि लाखो नोकऱ्या जातील असा दावाही त्यांनी केलाय. एकेकाळी ट्रम्प यांच्या जवळच्या सहकाऱ्यांपैकी एक असलेले मस्क आता उघडपणे ट्रम्प यांच्या धोरणांवर टीका करताना दिसत आहेत. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांनी यावर्षी एप्रिल महिन्यात काश्मीरवरून केलेल्या चिथावणीवर भाषणाची रणनीती काश्मीरमधील पहलगाम येथे भीषण दहशतवादी हल्ला होण्यात झाली होती. या हल्ल्यामुळे भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झाला होता. तसेच भारतीय सैन्य दलांनी ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानात आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी अड्ड्यांना लक्ष्य करून या हल्ल्याचा बदला घेतला होता. दरम्यान आसिम मुनीर यांनी पुन्हा एकदा काश्मीरचा राग आवळला असून आमच्या शत्रूने जर तणाव वाढवला तर याचे या भागावर खूप वाईट परिणाम होतील आणि याला जबाबदार केवळ आमचा शत्रू असेल असे आसिम मुनीर यांनी म्हटलंय. चीन नेहमीच पाकिस्तानच्या मदतीसाठी धावून गेलाय. यावेळी चीनने पाकिस्तानसोबत आपली मैत्री जपली आहे. चीनने पाकिस्तानला दिलेल्या 2.1 अब्ज डॉलर्सच्या कर्जाची मुदत संपणार होती, परंतु ही मुदत चीनने वाढवली आहे. तसेच पाकिस्तानने 2 महिन्यांपूर्वी परतफेड केलेले 1.3 अब्ज डॉलर्स आणखी एक व्यावसायिक कर्ज देखील चीनने पुनर्वित्त केले आहे. हे पाऊल पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेसाठी खूप महत्वाचे आहे. यामुळे पाकिस्तानच्या परकीय चलनसाठ्यावर असणारा दबाव कमी झालाय. चीनने कर्ज रोल ओव्हर केल्यामुळे पाकिस्तानचा परकीय चलनसाठा आता 14 अब्ज डॉलर्सच्या लक्ष्यांपर्यंत पोहोचला आहे, ज्याचे निकष आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने 30 जून पर्यंत निश्चित केला होता. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.